रिलॅक्स. बस, थोडासा दिला बस. सारखं पोटात.
तेव्हा त्यांनी वजन लावलं तेव्हा क्लिअर झालं.
ओके, गुडघ्याला वजन लावलं होतं का कमराला वजन लावलं? पाय खाली करा.
पायाला लावलं.
आता मी काय सांगतो नीट ऐका. आता तुमच्या कमरामध्ये इथं L4 5 L5 म्हणजे वरची डिस्क खाली सरकली, पण ती डिस्क सरकून भरपूर दिवस झाले, त्याला कमीत कमी 5 ते 8 वर्ष तरी झाले असतील. पण जसं जसं ते कार्टिलेज असतं ते फाटून बाहेर आलं, गादी असते त्याची बाहेर आली, ते तिथून ब्लड सर्क्युलेशन कमरापासून खुब्याला, मांडीला, गुडघ्याला, पोटीला, टाचेला होतं. सर्व झोपं सांगतो. आता इथून ब्लड सर्क्युलेशन जेव्हा या गुडघ्याला होईल, ही निसर्गाचा नियम आहे, दिवसभरात तुमच्या हजारो सेल डेड होत, पण रात्रीतून त्या परत रिजनरेट होतात. पण हा नियम तुमच्या या गुडघ्याला लागू नये. म्हणजे जेवढी झीज होते तेवढी भरवणार निघत नाही. पण ती जर नस पुढचे 10 वर्ष ब्लॉक राहिली, बंद राहिली, तर हा गुडघा नी रिप्लेसमेंटलाच जाणार. काय सांगितलं? गुडघा बदलावा लागेल. त्याचं कारण ही नस ब्लॉक. आता जो तुम्ही याचं ह्या सगळ्या गोष्टी याच्या एक्सरे नाही दिसेल, एक्सरे फक्त दिसेल तुम्हाला. डॉक्टर सांगितलं असेल कॅल्शियम कमी झालं, ऑइल कमी झालं, गादी घसली.
हाड जवळ आले असे.
हा, त्याला झीज म्हणतात. आता पण हे का झालं हे सांगणार नाही, कारण की शरीराचा नियम असतो, दिवसभरात तुमची झीज होते, रात्री तो परत भरून निघते. पण हा नियम तुमच्या गुडघ्याला लागू नाही. त्याचं कारण ब्लड सर्क्युलेशनच होत नाही. आता जेव्हा ती नस चालू होईल, याच्यामध्ये ब्लड सर्क्युलेशन होईल, तेव्हा ती झीज भरेल. समजलं? आता जेव्हा डिस्क सेट होईल, कार्टिलेज लेवलला येईल, तेव्हा हे क्लिअर होईल. पण 1-2 दिवसात होत नाही, याला 8-10 दिवसाची प्रोसेस असते. समजलं? याला 3 दिवसांनी फरक पडेल, 10 दिवसात कव्हर होईल. पण याला काही नियम आणि पथ्य आहे. याला इथून पुढे मांडी घालणं, गुडघ्या बसणं. अरे मी रेकॉर्डिंग करतोय, बंद ठेवा जरा. इथून पुढं पुढचे 3 महिने मांडी घालणं, गुडघ्यावर बसणं बंद. पुढचे 3 महिने टॉयलेट कमोडच चालणार, साधं चालणार नाही. मांडी घातली, गुडघ्यावर बसला, हा त्रास परत परत वाढेल. आंबट वातड, गॅस असेल ते पित्त होईल, अशा गोष्टी बंद किंवा कमी. समजलं? एकदा याचं रक्तपुरवठा करण्याला चालू झाली, गुडघ्याची फास्ट भरायला लागेल. पण <clears throat> नुसतं तुम्ही गुडघ्यावर ट्रीटमेंट करत बसले, गुडघा बरंच होणार नाही. समजलं? कारण की ही जी नस आहे खालपर्यंत आहे. हे बाई, ही नस बंद आहे.
हो, दुखतंय, हा दुखतंय.
हे बाई, हा, आणि तुम्ही बसले आजपर्यंत, हे दुखणारच नाही.
या पायाला नाही, थोडं नॉर्मल आहे.
हा, मग दुखणारच नाही. तेच मी इकडं, तेवढंच मी इकडं दाबतोय.
हो, चालतंय.
असं समज. हे तुम्हाला आजपर्यंत मी सांगितलं. ते बसले गुडघा चेक करत. किती 3 डॉक्टर झाले ना माझ्या.
तुमचं तिसरं.
हा, बस.
ते आज मी जाऊन आलो, नाही राहत होतं, पण मग त्यांचं मला आठवलं, परत मेसेज बघितलं, मग आपण इथं जवळ आलोय, जाऊन येऊ.
हम्म, हम्म. ओके.
काय मला आठवण सापडत नाही, मी तिकडे गेलो शेतामध्ये.
हम्म, हम्म. तुमचं ऑफिस शेजारीच आहे ना?
हा, नाही नाही, मी तिकडे गेलो, तिकडून फोन केला.
हम्म.
कानच उभा जागी. इकडे फिरा, इकडे इकडे. बस. जाऊ. रोज रोज रोज. बस, पाय ढिला सोडा. हा, दुखू द्या, दुखू द्या, दुखू द्या. बस, ढिला सोडा, ढिला सोडा. बस, ढिला सोडा. बस, रोज. बस, थोडासा ढिला सोडा. बस, पालथं झोपा आता. झालंय पूर्ण पोटावर. वजन किती तुमचं? यस. कशा झोपा माझ्याकडे सर्व काना करा अशी. होल्ड करा. बस, रिलॅक्स, रिलॅक्स. बस, सेम पोझिशन. पाय इकडे, डोकं तिकडे. याच्या आधी तुम्हाला कमरामध्ये टीचं भरायचं का?
नाही, टीचर.
नाही ना? नाही. कानात वजन उचललं तर, वाकून काम केलं तर असं. हा.
टीचर म्हटलं कधी.
मोठा आवाज. पाय इकडे, डोकं तिकडे. सुजल, त्यांचं उजवा गुडघा कमरापासून दोस्त सर्व झोप.